नमस्कार मित्रांनो, माझ्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत स्वागत स्वागत. तर सकाळ सकाळी आपल्याला एक काम दिलेलं आहे, ते म्हणजे हे मांडणी घासायचं. इकडे बाहेर चूल केलेली आहे, याच्यावरती पाणी बिणी सगळं इथंच तापवणार आम्ही आणि जेवण आता इकडे बनवणार, इथं नवीन चूल बांधणार. मित्रांनो, इकडे पोह्याची तयारी चालू झालेली आहे आणि आम्ही आजी इकडे भांडी लावते या साईडला, मांडणी वगैरे धुवून झालेली. इकडे पण बघा एकदम परफेक्ट सगळं ठेवलेलं आहे. मस्त पोहे वगैरे झालेले आहेत, पोहे वगैरे खातो, कामाला लागतो. चहा इकडे बनते, जेवण इकडे बनते, आंघोळ वगैरे केले. तर मित्रांनो, आता झेंडे लावतोय, हे पाहू शकता. एक झेंडा इकडे वरती लावलेला आहे बघा, मस्त एकदम भगवा झेंडा, भगवा झेंडा. विठ्ठला कोणता झेंडा घेऊ हाती. आता भारी वाटतंय. चला तर मित्रांनो, आता होली बांधायला, होम बांधायला चाललो आम्ही, होम बांधायला.
फिरायला सर्व झाली ना तुझ्या जनावर माहिती पडलं नाही.
एकदम मस्त.
बाबा देर कर गया.
आणि हे सगळी वंडकी हे आणलेली आहेत आमच्या माणसाने सतपणेवाडीच्या, खूप मेहनत करून. आणि पाहू शकता आमच्या कदमांच्या फॅमिलीतला माणूस एक लाकूड घेऊन आलाय.
मोठी तार दिली तुला.
डोक्यावर आणलास तू एवढं सगळं?
मग आणला डोकर ती
अरे वा, एक नंबर, एक नंबर.
आला का?
आला आला आलास.
अरे तारीने बांधतात, काय होतंय त्याला? आता भडव्या हे गावात कशाने काढतोस तू?
हे इथे टाक मध्ये.
लोखंडानेच काढतोस ना?
भडकले आनंद काका, भडकले.
भेटले. होली रे होली, होली रे होली,
होली रे होली, शिमग्याची होली.
होली.
मध्ये सगळा फोटो येतोय. टाकू तरी नका टाकू. हा सगळे येतात. हा खेचा खेचा,
डोळे सांभाळ, डोळे सांभाळा.
मस्त मोठी झाली.
ए सदैव
पडला.
बारीक बारीक आहेत ते ठेवा, बोलता आहेत ते ठेवा. हा ही एवढी ठेवा,
चला घ्या हिला, घ्या मला पाहिजे.
ही एवढी ठेवा, असं बसून तरी होतं का?
तिला जाऊ दे, 4 वेळा आली जाऊन.
बस हे बस,
खालून वरती लावत नाही, बांधायला भेटल.
चालेल सोड आता.
अरे तरी ते पानं पडली नाही पाहिजे.
ए जास्त घेऊ नका, थोडी थोडी घे. आई तिकडे मलका पण आहे की आणा.
ज्यांना माहिती आहे त्यांना पहिला
होली कौलं घ्या, कौलं घ्या, कौलं घ्या. शेलार कंपनी, ओ शेलार कंपनी, कौलं घ्या, कौलं घ्या, कौलं घ्या, कौलं घ्या.
Let's go, let's go.
Gangaram काका कौलं घेऊन येत आहेत.
आहे ते आणा अजून.
आहेत अजून.
ए इकडे ये,
येणार आहेत 2 दिवसांनी.
आता हे हे गवत असतं, हे असं ठेवायचं असतं त्याच्यात.
पाणी अरे पण ते तोंडाला बांधून तो बोलतोय, तोंड दिसला तरी पाहिजे.
हे असं मी ठेवलं.
अरे काय करतोय ते? अरे गंगाराम वरती जाऊ दे.
नाही बस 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 टोक्या पडेल अंगावर सुद्धा.
गंगाराम वरती हो, कसं नाही शिडी पाहिजे, हात कसा शिडी आलो का शिडी?
घ्या, घ्या.
चला खांदे घेऊ कशाला?
घ्या.
नाही, बस बस तेवढंच बस.
येल घ्या, हो माहित तुम्हाला काय करताय का?
येल घ्या, येल.
येईल घ्या.
ए वेल दे, घ्या.
येल घ्या.
हा घ्या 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 घे.
घ्या, घ्या, घ्या. वर घ्या पहिले, वर घ्या.
हे नका रे, नको नको
अहो कमी
ए घ्या.
नको नको.
पडेल.
अरे आपल्या वाडीचा आधारस्तंभ आहे तो.
तेवढी पडते वेळ.
येल घ्या. हे घ्या दुसरी.
याला म्हणजे चिरली पाहिजे ते या वेलीला. काय नाही, दोन झाले असते त्याच्या.
हे काय हो?
अरे इकडून हे भांबरूट कापली पाहिजे.
हे अभि, हे आमचे गंगारामदा आहेत आणि हा त्यांचा बटवा आहे. हा कायमस्वरूपी बटवा कमरेला असतो.
तो गंगाराम मग नाही, बाकीचा गंगाराम नाही, हा बाहेरचा गंगाराम आहे.
आणि हे अभि, ही आकडी आहे आणि हे विला आहे आणि हा बटवा आहे.
त्याच्या ह्याच्यात रेती नाही, तंबाखू आहे,
हा कायमस्वरूपी कमरेलाच
घ्या तिकडे, तिकडे न्या तिकडे.
जादूची रेती आहे त्याच्यात.
असतो. असे आमचे गंगारामदा.
ए दादा संतोष दा, जादूचं तंबाखू
हा
हा मोड राहू दे, राहू दे. असेल बांधली तिने डबल बांधले चांगली.
हे खन्ना, हे खन्ना, खन्ना घ्या.
हा तुम्ही खावा इथं आपण बांधले.
वरती वरती घ्या, हे खालून आहे. वरती घ्या, वरती घ्या.
हा इथं बांधा, डबल आहे ना, एकच आहे ना आपलं
दोन तुकडे करतील असे.
बाबा हे बघा.
हे बांधायचं म्हणतं एकच.
अरे हिला वरती घ्यायची रे इथे.
हा वरती नेऊ दुसरी आहेत ना.
वरती एकच आहे. ती काय एवढी दिवस राहणार का?
नाही घ्या, घ्या जरा जरा तुम्ही.
हा, बरोबर पेटून जाईल, बरोबर पेटून जाईल. जोराने खेचा.
हो मधून घ्या.
खेचा.
काय आहे त्याला? जास्त मधून घ्या. आता तोडले ना ते.
तुझं मी वर करा ना. हे वरती करा, वरती वरती घे, वरती घे. अजून अजून वरती घे, अजून वरती घे.
वरती घ्या, वरती वरती.
वर घे, वर घे.
ए थांब.
पकड हे. काय वरती बघा, एक वरती बांधणार आहे.
घ्या घ्या. आवला आवला आवला.
वरत पडणार रे. हे वरती बांधा एक. ये है बाप, ये है बेटा, ये दोनों होली बना रहे हैं.
काय करताय काय?
आता बसल्यावरती करणार.
तर मित्रांनो, आताच होळी बांधून आलोय आणि आता सेव खातोय चायसोबत.
हो, मग दिसते तुला. ह्या लाईटीचा प्रॉब्लेम नाही होत?
होतो ना, पण लाईटिंग नाही बघायचं.
हा, मग असं चकणे नाही दिसणार.
तर मित्रांनो, आता मस्तपैकी बायकोने चहा दिले. चायसोबत कुरमुरीत, गुरमुरीत, सुरमुरीत, मुरमुरीत मस्तपैकी तिखटवाले शेव खातोय. शेव आणि चाय, शेव चाय, शेव चाय, शेव चाय. तर आता होळीसाठी नैवेद्य म्हणून रवा बनवला जात आहे. तर आता मस्तपैकी हिच्या आजीकडे जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही जाणार आहे होम पेटवायला. तर पहिला आमचा सातपाणीवाडीचा, नंतर उंबरकवाडी, नंतर आमचा मोठा होम पळचीलचा. तर चला मित्रांनो, आता आरतीचं ताट घेतलेलं आहे. बरोबर आता.
ओके.
हे इकडे इकडे या साईडला, इकडे चाललं नाही तर.
डोंगरची हातरी रे हातरी हो, बोल. डोंगरची हातरी रे हातरी हो. आमच्या कालका गावाला काय सोन्याची शरीर हो.
पकड पकड पकड. काय माझं
याचा आहे धुवायचा काय?
ह्याचा चांगला येतोय.
मग मला सांगायचं काय?
गावचा मेन माणूस आहे, थांबा.
तुझ्या
तर आता मस्तपैकी होळी झालेली आहे. सातपाणीवाडीची होळी झालेली आहे. आता चाललोय गावातली. टेकून आहे.
तर होळी करायला ये बघ आले. होळी गेली.
हा, तयार नाही झालं. जा, जा. जा आतमध्ये.
इन्व्हिटेशन दिलं ना तुला, तू आला नाहीस.
तू नाही दिलं.
दिलं मी तुला लग्नाला इन्व्हिटेशन, आला नाही.
पाणी नाही, पाणी नाही.
मग?
मम्मी येते बाहेर, कुठे येते मम्मी?
हा कलर सर्वात बेस्ट आहे.
कलरच्या भांडे दिसते माझ्या. मी तर मस्त रंगवलं. इथे फोटो.